England ने T20 क्रिकेटमध्ये एक नवीन इतिहास रचला आहे. याबद्दल जाणून घेऊया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे अभिनेत्री Disha Pataniच्या घरावर गोळीबार, Goldy Brar गँगची जबाबदारी, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. नेपाळमध्ये हिंसक आंदोलन, 51 ठार, 1700 जखमी, माजी मुख्य न्यायमूर्तींची पंतप्रधानपदी नियुक्ती, ही आपण जाणणार आहोत बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर औद्योगिक आणि रोजगार निर्मितीमध्ये महाराष्ट्र देशात आघाडीवर, आजच्या चौथ्या बातमीमध्ये. महागाईचा परिणाम, दारू विक्री घटली, बियरला वाढती पसंती, बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया जिममध्ये व्यायाम करताना 20 वर्षीय Priyanka Kharat या तरुणीचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू, बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. 12 September रोजी England ने T20 क्रिकेटमध्ये एक नवीन इतिहास रचला आहे. ओल्ड ट्रॅफर्ड मैदानावर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळताना त्याने 20 षटकांत 2 गडी गमावून 304 धावांचा विशाल स्कोर उभा केला. हा कोणत्याही आंतरराष्ट्रीय T20 सामन्यात ICCच्या पूर्ण सदस्य देशाने केलेला सर्वात मोठा स्कोर आहे. या विक्रमाचे श्रेय फिल स्टोलला जाते, ज्याने 68 चेंडूत 141 धावांची अविस्मरणीय खेळी खेळली, ज्यात 15 चौकार आणि 8 षटकारांचा समावेश होता. त्याला कर्णधार जोश बटलरची साथ मिळाली, ज्याने फक्त 30 चेंडूत 83 धावा कुटल्या. England च्या या फलंदाजीसमोर दक्षिण आफ्रिकेचा संघ 16.1 षटकांत 158 धावातच ऑल आउट झाला. जोफ्रा आर्चरने 3 विकेट्स घेत England ला 146 धावांनी मोठा विजय मिळवून दिला आणि मालिका 1-1 ने बरोबरीत आणली. आता जाणूया Disha Patani यांच्या घरी झालेल्या गोळीबाराबद्दल ह्या दुसऱ्या बातमीमध्ये. बॉलिवूड अभिनेत्री Disha Pataniच्या बरेली येथील घराबाहेर शुक्रवारी 12 सप्टेंबर रोजी गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. अज्ञात मोटरसायकल स्वारांनी 4 ते 5 राऊंड फायर करून पळ काढला. या हल्ल्याची जबाबदारी कुख्यात गँगस्टर गोल्डी ब्रारच्या टोळीने घेतली आहे. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून हा हल्ला दिशाच्या बहिणीच्या वक्तव्याचा बदला घेण्यासाठी केल्याचा दावा केला आहे. विशेष म्हणजे ही तीच गँग आहे जिने यापूर्वी अभिनेता सलमान खानलाही धमकी दिली होती. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत 5 विशेष पथके तयार केली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. आता वळूया नेपाळमधील हिंसक आंदोलनाकडे आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील निर्बंधनाविरोधात सुरू असलेल्या आंदोलनाने गंभीर वळण घेतले आहे.
या आंदोलनात आतापर्यंत 51 लोकांचा मृत्यू झाला असून त्यात एक भारतीय महिला आणि 3 पोलिसांचा समावेश आहे. सोमवारी काठमांडूमध्ये झालेल्या निदर्शनादरम्यान पोलिसांच्या गोळीबारात 19 विद्यार्थी ठार झाले. या हिंसाचारात 1700हून अधिक लोक जखमी झाले. आंदोलकांनी संसद, पंतप्रधान कार्यालय आणि अनेक हॉटेल्सवर हल्ले केले, ज्यामुळे सुमारे 25 अब्ज रुपयांचे नुकसान झाले आहे आणि 2000हून अधिक लोकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याने पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला. त्यांच्या जागी नेपाळच्या पहिल्या महिला अंतरिम पंतप्रधान म्हणून माजी मुख्य न्यायमूर्ती सुशीला कार्की यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता जरा महाराष्ट्राच्या गौरवाबद्दल जाणूया या चौथ्या बातमीमध्ये. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFO 2023-24 आर्थिक वर्षासाठी जाहीर केलेल्या अहवालानुसार औद्योगिक आणि रोजगार निर्मितीमध्ये महाराष्ट्रात देशात आघाडीवर आहे. देशभरात या काळात नोंदणी झालेल्या एकूण नवीन सदस्यांपैकी 19.2% म्हणजेच 22.97 लाख सदस्य महाराष्ट्रातील आहेत. यासोबतच देशातील एकूण नवीन आस्थापनांपैकी जवळपास एक षष्ठांश म्हणजे 48,456 आस्थापना राज्यात सुरू झाल्या आहेत. विशेषतः IT, उत्पादन आणि वित्तीय क्षेत्रांमध्ये मोठी वाढ झाली आहे. मुंबई, पुणेसारख्या शहरांनी या प्रगतीत मोलाची भूमिका बजावली आहे, ज्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचा वाटा 20% झाला आहे. आता पाचव्या बातमीमध्ये जाणूया दारूच्या घटबद्दल. महाराष्ट्रात जुलै 2025 मध्ये झालेल्या दारूच्या दरवाढीचा थेट परिणाम विक्रीवर दिसून येत आहे. वाशिम जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात विदेशी दारूच्या विक्रीत 16.69% आणि देशी दारूच्या विक्रीत 4% घट झाली आहे. याउलट बियरच्या विक्रीत 17.23%ची वाढ नोंदवली गेली. विदेशी दारूची विक्री 1,12,390 लिटरवरून 93,636 लिटरवर आली, तर बियरची विक्री 78,526 लिटरवरून 92,053 लिटरवर पोहोचली. या आकडेवारीवरून हे स्पष्ट होते की वाढलेल्या किमतींमुळे ग्राहक आता कमी किमतीच्या पर्यायांकडे वळत आहे. आता शेवटच्या बातमीमध्ये जाणूया संभाजीनगरमध्ये जिममुळे झालेल्या तरुणीच्या मृत्यूबद्दल. छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास परिसरात जिममध्ये व्यायाम करताना 20 वर्षीय Priyanka Kharat या तरुणीचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पोलीस हवालदार असलेल्या वडिलांची ती एकुलती एक मुलगी होती आणि बी फार्मासी शिक्षण घेत होती. या घटनेने तिच्या कुटुंबावर आणि परिसरात शोककळा पसरली आहे. अलीकडच्या काळात जिममध्ये व्यायाम करताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याच्या घटना वाढल्या आहेत.
तज्ज्ञांच्या मते अज्ञात हृदयरोग, तीव्र व्यायाम किंवा योग्य प्रशिक्षणाचा अभाव यामुळे असे प्रकार घडू शकतात. त्यांनी व्यायाम सुरू करण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी करून घेण्याचा आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच व्यायाम करण्याचा सल्ला दिला आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.